नमस्कार सर्वांना, कसे आहेत आपण सगळे? तर आज आपण बनवतोय घोसावळ्याचे भजी किंवा गिलक्याचे भजीसुद्धा याला म्हटलं जातं. अतिशय साधी, सोपी आणि झटपट रेसिपी आहे. अगदी आपण बटाटे भजी बनवतो तशीच. तर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. इथे आपण घोसावळे घेतलेले आहेत दोन, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपण तिरके तिरके याचे काप करून घेणार आहोत. आपण गोल गोल काप केले तर याचे भजी छोटे होतात, म्हणून आपल्याला असं या पद्धतीने तिरके काप करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे जाड असे काप करायचे आहेत, अगदीच पातळ करायचे नाहीत. जसे आपण बटाट्याच्या भजीला पातळ काप बनवतो तसे न करता किंचितसे आपल्याला याचे जाड काप करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे काप मी पाण्यामध्ये घालून धुवून घेते आहे. आता या ठिकाणी मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. या ठिकाणी अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, धनेपूड 1 चमचा घेतलेला आहे, लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे, जिरेपूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि ओवा 1 चमचा घेतलेला आहे. ओवा असा हाताने क्रश करायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये टाकायचा, त्याचा आरोमा खूप छान जे बॅटर आहे त्याला भेटतो. त्यानंतर कोथिंबीर आणि या ठिकाणी मी लसूण मिरचीचा ठेचा बनवून घेते आहे आणि हा पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी लसूण आणि मिरची चांगली कुटून घेतली आहे आणि ही पण याच्यामध्ये मिक्स केली. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सगळे जिन्नस आता आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं एक प्रॉपर कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं हे बॅटर. तर या पद्धतीनं अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे जे घोसावळ्याचे काप आहेत ते आपल्याला एक एक करून या बॅटरमध्ये सोडून द्यायचे आहेत आणि असं व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत. आता मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता एक एक काप मी याच्यामध्ये तळण्यासाठी सोडून देत आहे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याची भजी बनवतो अगदी सेम प्रोसिजर करायची आहे. अगदी झटपट आणि पटकन हे भजी तयार होतात आणि मस्त अशी चमचमीत रेसिपी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, कारण पटकन होणारी आणि अगदी वेगळी रेसिपी आहे. चला तर मग पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.